या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
श्रावणषष्ठी यात्रेत दख्खन केदार चॅरिटेबल ट्रस्ट आणि डॉक्टर DY. Patil हॉस्पिटलतर्फे आरोग्यसेवा सुविधा देण्यात आल्या. अनेक भाविकांनी याचा लाभ घेतल्याचं रोहित मिटके यांनी सांगितलं. ज्योतिबा डोंगरावरील चोपडाई देवीच्या श्रावणषष्ठी यात्रेला हजेरी लावणाऱ्या हजारो भाविकांना आरोग्याच्या दृष्टीनं कोणत्याही प्रकारच्या समस्या निर्माण होऊ नये म्हणून दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ज्योतिबा डोंगर इथं यात्रा काळात महत्त्वाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. यामध्ये हृदयरोग, मेंदूतज्ञ, बालरोगतज्ञ, अस्थिरोगतज्ञ, जनरल उपचार, कान नाक घसा तज्ज्ञ, नेत्रविभाग, स्त्रीरोग विभाग, आपत्ती व्यवस्थापन कक्ष, वायरलेस यंत्रणा, मोफत शुगर तपासणी, ऑक्सिजन बेड, ECG विभाग, मोफत मेडिसिन युनिट, रुग्णवाहिका आणि चैत्र यात्रेनंतर पहिल्यांदाच भाविक ग्रामस्थांच्या सेवेसाठी सुरू केलेली बाईक रुग्णवाहिकाही तैनात होती. गल्लीबोळात आवश्यक त्या ठिकाणी या बाईक रुग्णवाहिकेद्वारे आरोग्य सेवा देण्यात आली. या बाईक रुग्णवाहिकेमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांसहित आपत्ती व्यवस्थापन जवान, ECG machine, mini oxygen cylinder, आवश्यक औषधे, bag, first aid kit, Ambitech sugar machine, mini BP monitor, rescue kit अशा प्रकारे दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्टकडून भाविकांसाठी मोफत आरोग्य सेवा दिल्या. जीवन ज्योत आपत्कालीन सेवा संस्थामार्फत यात्रा कालावधीत आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन करण्यात आले. यामध्ये 30 जवान आणि डॉक्टर DY. Patil हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक कार्यरत होतं.